जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण इथं आलो आहे वरळी या ठिकाणी जांभोरी मैदान इथे महाराष्ट्र दिन सण कशा प्रकारे साजरा केला जातो आणि कशा प्रकारे तिथं डेकोरेशन करण्यात आलं आहे, सजावट करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र उत्सव 65वा इथे दाखवलेला आहे. इथे कशा प्रकारे चलचित्र दाखवले, जाती जमातीचे लहान मुलगी इथे दाखवलेले आहे, तुळस दाखवलेले आहे. हे पारंपरिक सण गुढीपाडवा, बैलपोळा आणि हे आदिवासी नृत्यप्रमाणे आदिवासींचे चित्रण केलेले आहे. अनेक जाती जमातीचे चित्रण इथे दाखवण्यात आलेले आहे. बघा कशा प्रकारे एक कोळी बांधव दाखवले उत्सव सोहळा. अनेक प्रकारे इथे जाती जमातीचे सण साजरे केले आणि त्यांचे उत्सव, पारंपरिक सण इथे आपण प्रत्यक्ष बघणार आहे.
अशा प्रकारे सर्व जाती आणि धर्माची ती रॅली काढण्यात आलेली आहे. कशा प्रकारे रॅली काढली आपण हे प्रत्यक्ष बघितले आहे. आता आपण वरळीच्या जांभोरी मैदानामध्ये कशा प्रकारे हे लायटिंग केलेले आहे आपण हे प्रत्यक्ष बघत आहे. कशा प्रकारे सजावट केली आहे. 1 मे महाराष्ट्र दिन कशा प्रकारे मराठी माणूस आपल्या आनंदाने उत्साहाने साजरा करतो. बघा कशा प्रकारे. आता आपण जांभोरी मैदानाच्या आतमध्ये जाणार आहे आणि कशा प्रकारे डेकोरेशन, नृत्यकला, चित्रकला सादरीकरण करले आहे ते आपण सत्य प्रत्यक्ष बघणार आहे. चला आता आपण आतमध्ये जात आहे. आपण आतमध्ये आलेलो आहे. बघा कशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलेले आहे.
आपण इथं एक वेगळा कार्यक्रम घडवून आणला. सुरुवातीला अध्यक्षांनी सांगितलं किंवा यामध्ये
आपले आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज.
अशा
इथे त्यांचा स्टॅच्यू आहे.
आज 65 वर्ष झाली माझ्या त्यांच्या पुतळ्याची आदरणीय सगळ्यांनी साधारण ती पार्श्वभूमी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न.
महाराज सिंहासनावर बसलेले आहेत, ते आपल्याला प्रत्यक्ष दाखवत आहे. मराठी माणसाचा अस्मिता जपणारे छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे कुलदैवत म्हणून मानले जाते महाराष्ट्राचे.
65 वर्ष. आता जी जवळपास नवी पिढी जन्माला आलेली आहे, बहुसंख्य लोकांना तो इतिहास माहिती नाही. जर त्यांनी पुस्तकं वाचली, माहिती घेतली, तरच त्यांना त्याच्या लोकांची माहिती त्या ठिकाणी मिळू शकते.
बघा, त्यांच्या प्रकारे कशा प्रकारे सजावट करण्यात आलेली आहे. आणि प्रत्यक्ष मी स्वतः शिवाजी महाराजांच्या चरणी आहे आणि चलचित्रात फोटो काढत आहे आणि त्यांच्यावर एक व्हिडिओ काढण्याची संधी भेटली आहे महाराजांबरोबर. आता इथे प्रकारे कशा प्रकारे सण साजरा करण्यात जात आहे, नृत्यकला इथे दाखवण्यात आलेले आहे. आपण इथे जांभोरी मैदान वरळी इथे आलेलो आहेत. बघा कशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलेले आहे, कशा प्रकारे इथे अनेक प्रकारे माणसं, जाती जमाती माणसं इथे येतात. किंवा इथे थोर मानव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे इथे लेखन केलेले आहे. हे जाणता राजा बघा, सर्व इथे महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबरोबर बद्दल काही चरित्र ग्रंथ लिहिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल पण लिहिलेले आहे. आपण इथे आतमध्ये जाऊ, त्याच्या अगोदर इथे बघा कशा प्रकारे एक चित्रकला इथे प्रस्तुत करण्यात आलेले आहे. अनेक चित्रकलेवाले आलेले आहेत, अनेक प्रकार चित्र रेखाटत आहे. कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र काढले बालपणी आणि मोठेपणाचे. इथं चित्रकला म्हणजे स्पर्धाच चालू आहे. बघा, मोठमोठे दिग्गज इथे चित्र काढण्यासाठी आलेले आहेत. बघा, हे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर घोडा दाखवला आहे. कसे चित्र रेखाटले आहेत बघा, सुंदर अप्रतिम आपल्याला दिसण्यात येत आहे. महाराष्ट्र दिन असे आमचे महावीर सण आपण साजरा करतो. महावीरांचा हा देश आहे महाराष्ट्र आपला.
आपण इथं आलो आहोत, तिथं आपण संतांची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. संतांची माहिती इथे देण्यात आलेली आहे. बघा कशा प्रकारे पूर्ण माहिती दिलेली आहे. संत जनाबाई ची माहिती देण्यात आलेली आहे. संत गोरा कुंभार त्याचे बघा, संत निवृत्ती महाराज, सर्व संतांचे इथे माहिती देण्यात आलेली आहे. संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज, सर्व संतांचे इथे कलाकृती जोपासण्यास आलेली आहे आणि इथे सर्वांचे चित्रकरण करून त्यांची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. बघा कशा प्रकारे संत एकनाथ यांची पण माहिती देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र दिन यासाठी साजरा केला जातो की सर्व संतांचे पण आपले जे त्यांनी कशा प्रकारे ते महाराष्ट्रामध्ये एकोपा आणून आनंद उत्सव केलेला आहे, कशा प्रकारे त्यांनी महाराष्ट्राची जोपासना केलेली आहे. आता इथे कवी कलाकार यांचे पण इथे चित्रण आणि त्यांची सविस्तर माहिती दिली आहे. बघा, यांचं खूप योगदान आहे महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्र हा मराठी माणसांनीच घडवला आहे. आणि कशा प्रकारे आणि त्यांचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व कलाकार संत जोपासण्यात आलेलं आहे. हे आपले उद्योगपती टाटा, रतन टाटा. बघा कशा प्रकारे सर्वांनी योगदान दिलेलं आहे. कशा प्रकारे सचिन तेंडुलकर मास्टर ब्लास्टर क्रिकेटचे देवता मानले जाते. हे आपला मराठी माणूस आहे, एक आपल्याला अभिमान वाटतो. हे लता संग्रामनी कोकिला म्हणून लता दिदीला मान देण्यात आलेला आहे. कशा प्रकारे ते थोर कवी कलाकार संत यांचे चलचित्र आणि चित्रण केलेले आहेत आणि त्यांची सविस्तर माहिती दिलेली आहे. कशा प्रकारे दिलेली आहे बघा.
माऊली जगाचे विठू माऊली, माऊली जगाचे माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडु.